राज्य सरकारने 2024-25च्या अर्थसंकल्पात विविध योजना जाहीर केल्या आहेत. यामध्ये राज्यातील युवकांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेऊ. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता 5500 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेसाठी उमेदवाराचे वय 18 ते 35 वर्षे या वयोगटातील असावे. उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत 12वी उत्तीर्ण रुपये 6000, आयटीआय व पदविका उत्तीर्ण रुपये 8000, पदवीधर व पदव्युत्तर उत्तीर्ण रुपये 10,000 दरमहा विद्यावेतन मिळणार आहे. कार्यप्रशिक्षण अर्थातच इंटर्नशिपची कालावधी 6 महिने राहील. शासकीय, निमशासकीय कार्यालये, महामंडळे व विविध क्षेत्रातील प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप्स व आस्थापनांनी आवश्यक मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदविणे गरजेचे आहे. उद्योग क्षेत्रात प्रत्यक्ष कार्यप्रशिक्षणाद्वारे उमेदवारांना रोजगारक्षम करून उद्योगाकरिता कुशल मनुष्यबळ तयार करण्यात येणार आहे. प्रत्येक आर्थिक वर्षात 10 लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध होणार आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5000 लोकसंख्येसाठी एक असे एकूण 50,000 योजना दूत नेमले जातील. इच्छुक उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. तरी जास्तीत जास्त युवकांनी याचा लाभ घ्यावे, असे आवाहन आमदार SubhashDeshmukh यांनी केले आहे.